गुड मॉर्निंग बेटा, स्कूलला चालला तू? हे बघा आमचा आर्यन सकाळी सकाळी छान असा रेडी होऊन स्कूलला चालला. काय खाल्लं बेटा? उद्यापासून दूध बोर्नव्हिटा पिऊन जाशील ना, है ना? Good boy Aryan. बस येते का तुझी? बस येते? हां जा मग. कितीला आहे तुझं स्कूल?
नऊला
नऊला आहे का? आणि मग खाली बस किती वेळ आहे अजून बस यायला?
येईल आता.
हां जा मग, जा, तुझी बस येईल. जा बेटा, बाय बाय.
बाय.
जांभळा देऊ राहील.
चहा पण नाही पाहिला.
<laughs> मुलं सकाळी सकाळी छान असे स्कूलला जाता रेडी होऊन. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि काल रात्री मी माझ्या मोठ्या बहिणीकडे आले होते. आता जेव्हा मी सिन्नरमध्ये असते ना, माझं असंच चालू असतं, इकडे तिकडे. बहिणीचा आणि सुनबाईचा चाललाय आग्रह, इथे थांबा, इथे जेवा, इथे राहा. म्हटलं त्या आहे तोपर्यंत तिकडे जात राहील, त्या गेल्या की मग इथे राहील, कारण प्लान तर आहे माझा. बघू आता किती दिवस राहते, काय राहते. हा बघा आर्यन आमचा स्कूलमधून आलाय, आता तो रेडी होतोय. तर मी रेडी झाली आहे, आता मी चालली आहे लोंढे गल्लीमध्ये, म्हणजे आई वडिलांच्या घरी चालली आहे. आ मम्मीला बघून हसायला येतं शौर्याला. तुझी मम्मा आहे, तुझी मम्मा आहे. हा भारतीताईंची चाललेली आहे देवांची पूजा. छान असं बसतं बसून आणि छान. ए मी तू तू सांगितल्यापासून मम्मी ते करायला लागले बरं का गं. मला पटलं, तू बोलली ना ते बा एका देवाला आंघोळ घालताना ते पाणी बाकीच्या देवांवर पडतं, म्हणजे ते मलाही लक्षात यायचं. पण मग मला असं वाटायचं आपण तांब्याचं घंगाळ घेऊ आणि मग एक एक देवाला सेपरेट सेपरेट आंघोळ घालू. पण म्हटलं ते जेव्हा घेऊ तेव्हा घेऊ. आता स्टीलचं मी घेते गोल असं.
अगं माझं होतं, मी मोडीत दिलंय, मोडीत मला नवीन आणायचं होतं. त्या दिवशी भांड्यांची मोड दिली ना, खूप जुनं झालं होतं, पण ते राहिलं आणायचं.
हां
मला जसं पाहिजे तसं नव्हतं तिथं. आम्ही डायरेक्ट कंपनीत गेलो होतो ना.
हां हम्म थांब ना.
जाऊ द्या ते नंतर.
तर मी आता आहे ना स्टीलचं असं गोल घमिलं घेते आणि सेपरेट सेपरेट आंघोळ घालते. आणि इकडे ह्या बघा, या आमच्या सुनबाई आता यांचा मुलगा आलेला आहे शाळेतून. छोटी मुलगी झोपली, तिचा चालला स्वयंपाक. अक्षय इथे आता मला सोडवायला येतोय, हो ना बेटा? इथे माझा मलाई मार्के गुळाचा चहा रेडी आहे, जो सुनबाईंनी केला आहे. आता मी चहा पिते आणि निघते इथून. आणि ह्या बघा, हा आमचा आर्यन छान असा मस्त तयार झाला. इकडे बघ बेटा, पण हॅलो, हा व्हेरी गुड स्मार्ट बॉय. चला जायचं आपण आता. ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करण्यामध्ये खरोखर अतिशय खूप आनंद होतोय की ही जी गाडी आहे क्रेटा, ही माझ्या बहिणीने त्यांनी घेतली. साधारण एक महिना झाला असेल. हे बघा आर्यन चालवणार आहे का? का रे बेटा, एक एक महिना झाला गाडी घेऊन? एक महिना झाला गाडी घेऊन?
आ, नाही अजून.
नाही का? हा एक महिना पण नाही झालाय गाडी घेऊन. केशरी नंदन नाव टाकलंय गाडीवरती छान असं. आणि अक्षय आता मला याच गाडीमध्ये सोडवायला येतोय आईन त्यांच्या घरी. आणि पेट्रोल क्रेटा आहे ही, सिलेंडरची गाडी आत्ताच आली आहे. आणि मागे गाडीवर आर्यन नाव आहे, जे की जो की आमचा छोटासा नातू आहे त्याचं.
अरे तू गाडी चालवणार होता ना बेटा, तुला येते का गाडी चालवता? नाही येत? तू मोठा झाल्यावर चालवायचं. हा, किती वर्षाचा झाल्यावर चालवशील मला सांग? एटीन इयर्सचा झाल्यावर लायसन काढायचं आणि मग गाडी चालवायची. ओके बेटा? हा बघ आता अक्षय काका किती छान चालवतो ना गाडी. तर खूप आनंद होतोय मला, खूप छान वाटतंय आणि खूप छान आहे गाडी, मस्त आहे आणि नवीन असल्यामुळे अजूनच जास्तच फ्रेश वाटतंय गाडीत बसून. तर सकाळपासून इतके फोन आले मला, आईचा, भाऊजाईंचा, बहिणींचा, कधी येते कधी येते कधी येते. इकडे बहिणीला सुनेला वाटत होतं की इथे थांबावं, त्यांना म्हटलं चला आता मी आहे आठ दहा दिवस तर चालूच राहणार आहे इकडून तिकडे. तर चला आता एक दोन मिनिटामध्ये आम्ही पोहोचू लोंढे गल्लीमध्ये, जे की माझ्या आईवडिलांच्या घराच्या एरियाचं नाव आहे लोंढे गल्ली. हनुमानजी किती सुंदर आहे. कुठून घेतली ही मूर्ती?
ती ऑनलाईन मागवली अठराशे रुपयाला.
हे बापरे, एवढे अठराशे का लागले?
बघ ना कशी शार्पनेस बघ तिचा.
हा खूप सुंदर, खूप आहे. आणि ते बघ ना की खूपच छान आहे म्हणजे मूर्ती. नाव दिलंय नाही का गाडीला, केशरी नंदन.
हम्म.
तुला गाडीत फिरायला आवडतं बेटा? हा हो आवडतं. मग बघा ह्या दोन्ही माझ्या साध्या भोळ्या भाऊजा आहेत, त्यांना असं वाटतं की अहो गुड्डीताई आमचं घर साधं आहे, आमचं घर हे. मी त्यांना म्हटलं की शेतकरी कुटुंबाचं घर असंच असतं, काही लाजू नका.
किचन वालं कसं बारा वाजेपर्यंत असतोच पसारा, मग नंतर आवरल्या जातं स्वयंपाक झाल्यावर.
हा आता तो त्यांचं माझ्यासाठी इथे चहा आणि खारी म्हणून हे खायचं होतं, म्हणून मी तिथे फक्त चहा पिऊन आलेली आहे. इथे रोट आहे, गव्हाच्या पिठाचे आहे का ग हे?
अं, मैद्याचेच राहत I think.
हो का? इकडे बेकरी जवळ असल्यामुळे खूप छान मिळतात ह्या सगळ्या वस्तू. तर माझ्या भावाने मिलिंदने हे रोट खारी, त्याला वाटलं बहिणी आल्या आहे आणि त्याला फार असं सवय आहे, बहिणी आल्या रे आल्या की खायच्या भरपूर वस्तू आणत राहायचं. तर त्याला खूप असं बहिणी आल्या ना त्याला खूप आनंद होतो. तो मग असं नाही खायच्या वस्तू आणेल, मटण करा, हे करा, तसं फार आवड आहे त्याला सगळ्या गोष्टींची. तर खाली पाहुणे आले, आता मी चहा खारी माझ्या खाल्ल्या गेल्या, आता मी खाली जाते जरा. पाहुणे म्हणजे लहान भाऊजाईच्या चुलत्या आल्या आहेत, ज्या माझ्या नात्याने माम्या लागतात, तर त्यांच्याशी जरा खाली जाऊन गप्पा मारते आता. रीनाचा खास मेसेज आहे, मामीला सांग की मला अनारसा पाठवा असं.
मग
तर मग मी जेव्हा जायच्या तीन चार दिवस आधी तुला सांगेल.
हो, मग बनवाल ना, तेव्हा बनवून देईल.
हां, कुठले तांदूळ वापरले होते मागच्या वेळेच्या? खूप छान झाल्या होता.
अ, ते ना एक हजार आठशे वापरले होते.
हो का?
हा.
माझ्या मला अनारसाच जमला नाही ग आयुष्यात कधी.
अहो, त्या तुम्हाला आवडल्या, पण मला असं वाटलं खूप भारी नव्हत्या झाल्या, पण मग टिनूला आवडल्या वाटतं.
<laughs> नाही नाही खूप छान आणि नाही, आणि अनारसा टिनूला नरम आवडतात, तिच्या पप्पांना कडक.
हा, छान झाल्या होत्या ना.
पण मागच्या वेळेच्या छान झाल्या होत्या, आम्हाला खूप आवडल्या होत्या. हो
हा, ते काय त्यांच्यापर्यंत थोड्याच गेल्या, खाऊनच घेतल्या गेल्या.
हा हा मग ती बोलली एवढ्या एवढ्याच पाठवल्या. म्हटलं बरं, मग खारी आणि अनारसा न्यायच्या आहे.
नाही आता ना बनवल कोणालाच खायला देणार नाही, डायरेक्ट त्यांना देऊन टाकेल.
<laughs> डायरेक्ट पॅक करून ठेवायच्या. चल मी चालते खाली मग.
हो, डायरेक्ट पॅक करून.
हा हा तुला स्वयंपाक काय ग, आली स्कूलमधनं?
हा.
हो हो, आले आले.
हे काय हातामध्ये तुझ्या?
अगं खाऊ आणला जांभळं, आता जांभळीचं सीझन.
अय्या खाऊ आणला? अरे वा, मला आवडतं म्हणून का? Thank you. अय्या साडीचा कलर किती छान आहे, मस्त आहे ग.
गाईट नेसलेली गाईट.
हो का?
हम्म.
आणि तू बारीक झाली गो छान, म्हणजे मस्त आहे, पण मला छान वाटतंय मेंटेन मस्त.
माझ्या एक्झर्शन एवढं आहे की होतच आहे.
हां हां, नाही ते फील झालं, फील होतंय तुझं वजन कमी झालं ते.
हो, आणि नाही चेहऱ्यावरून तर बघ ना केवढा थकवा असं.
हां, याच्यामध्ये काय आणलंय? खाऊ आणलंय का घरच्यांना अजून?
हो हो, अगं सकाळी कुकिंग नव्हती करून गेली ना, मग आणलं आता पार्सल.
हां हां, हो का?
आता हे खाऊन थोडा वेळ थांबतील, मग कुकिंगला थोडासा अवधी मिळेल.
हां, थोडंसं त्या पोटात अन्न पडलं. चल छान दिसतंय मस्त.
हा.
ये मग लवकर आवरू ना.
हो हो हो, आले.
Okay, bye bye. गोऱ्या गोऱ्या पानफुलासारख्या छान माझी साधी भोळी आई कशी मस्तपैकी मांडी घालून जेवते. काय खाते मम्मा तू? आव लाजू राहिलं का मावशी?
सोयाबीनची भाजी.
पण अगं काय जेवायला?
अं, सोयाबीनची भाजी, दोडक्याची भाजी, मसाले भात.
चहा खारी खाऊन दोन तास झाले का?
नाही झाले का?
नाही झाले ना? इथं आलं की एका गोष्टीवर खूप भर देण्यात येतो, तो म्हणजे हे खाय ते खाय, हे खाय ते खाय. आणि म्हणजे ऑलरेडी माझं वजन बरंच वाढलेलं आहे आणि इथून जाताना अजून बरंच वाढणार आहे. पण don't worry, good news ही आहे, करीनाने मला सांगितलं की आमचं तिथलं जिम चालू झालं. तर हे बघा, हे पेशंट हे इतकं आवाज करतं हे बघा.
आणि कॉल्स.
<laughs> तर तिथलं जिम चालू झालेलं आहे, म्हणून मी इथे आहे तोपर्यंत काही विचार करणार नाही, मस्तपैकी खाऊन घेईल आणि इथून गेल्यानंतर मग जिमला जाईल, व्यायाम करेल आणि थोडंफार वजन कमी करेल. तरी पण आनंदाची गोष्ट म्हणजे इथे सगळ्यांना मी फार मेंटेन वाटतंय. सगळे मला म्हणताय ए किती तुझं छान आहे बॉ शरीर, काही जाडजूड नाही आहे. पण मला माहिती आहे खूप वजन माझं जास्त आहे. तर होप सो मी लवकर करेल कमी. आता मी इथे गूळ घेतलाय किसायला, कारण आम्ही दोघी तिघी बहिणी आलेलो आणि इथे खारी खोबऱ्याचे लाडू करण्यात येत आहे. मग म्हटलं आपल्यासाठी लाडू बनतायत, आपण गूळ किसायला पाहिजे. तर हे बघा, मी आता इथे किसणीने गूळ पिळत आहे, गूळ किसत आहे मम्मीशी गप्पा मारता मारता. मी लाडूंसाठीचा गूळ किसत होते, पण परंतु खाली मावशा आलंय आणि गावाकडे कसं आईन त्यांचे सगळे नातेवाईक इकडे आहे, तर मग ब नातेवाईक येत राहतात बघायला. पण मी सगळ्यांचा शूट घेत नाही, कारण की कोणी कम्फर्टेबल असतं कोणी नसतं, म्हणून नाही घेत मी प्रत्येकाचं डायरेक्ट शूट. परंतु हो, मी आता खाली चालली आहे, मावशां त्या आल्या आहे तर. आणि गावाकडे कधीही पाणी येण्याची काही फिक्स वेळ नसते, पाच दिवसानंतर पाणी येतं आणि मग पाणी आल्यानंतर बिचारा लोकांना एकच दिवस सुख मिळतं. पण मग ते अशा पद्धतीने गल्लीमध्ये रस्ते वगैरे धुवून काढतात घरातलं पाणी भरून झाल्यानंतर. इथून तिथून बायका तुम्हाला गल्लीमध्ये, ती बघा माझी काकू, ती बघा कशी पा- <laughs> पाणी पाणी आलंय तर पाणी आलं की रस्ते बिस्ते धुवून घ्यायचे मग, नाही का? <laughs> हाय मावशी. <laughs> बघा मी मावशीला हाय म्हणते, मावशी बाय म्हणते. <laughs> या बघा, ह्या माझ्या छान छान क्यूट क्यूट प्याऱ्या प्याऱ्या मावशा आहे ज्या भेटायला आल्या आहे मला. आणि ही क्यूट मुलगी कोण आहे? नाव सांग बेटा तुझं. हा, ही सिद्धी आणि ही सिद्धीची मम्मा रेश्मा. आम्ही सिद्धीच्या पण आत्या लागतो आणि सिद्धीच्या मम्माच्या पण आत्या लागतो. आणि ह्या इथे बसल्या आपल्या मॅडम बाई. <laughs> हा सेकंड, हा आजच्या आज. हा आणि हे बघा इथे मामी बसल्या आहे, माझ्या भाऊजाईच्या मम्मी, त्या देखील भेटायला आलेल्या आहे आम्हाला. इथे एक पेशंट बसलेला आहे ना, त्याच्यामुळे हे करण्यात आलेला आहे शिरा. गरम गरम शिरा खायला या सर्वजण. खाऊन सांगा आता रेश्मा कसा झाला शिरा.
मस्त.
आणि आता इथे प्रचंड असा पाऊस पडून गेला, हे बघा. आणि आता रेनी सीझन असल्यामुळे केव्हाही पाऊसच पडेल नाही का. आणि वरती आता जरा महत्त्वाचं काम करायचं आहे. काय रे कधी आला?
का तेव्हा येईल.
जेवला का? काय खाल्लं?
दोडक्याची भाजी, मसाले भात.
हा का? गंध कुठे लावला?
मंदिरात.
इथे आपल्या गोळेसर मॅडम डिंक तळत आहे. कशासाठी मॅडम हा डिंक? हा
दोन दोन बहिणी आहे, त्यांच्यासाठी लाडू बन लाडू लाडवं बनवतोय.
लाडू बनवताय खारी खोबऱ्याचे, डिंकाचे लाडू.
हा, डिंका डिंकाचे.
आणि काजू बदामची इथे पावडर करायचं काम चाललंय. एक एक पॅकेटची केली गेली ना.
हम्म.
हम्म. इथे गूळ किसून ठेवण्यात आलेला आहे गुळाचे.
इकडं मेथी
अगं मी ना मेथ्या आहे, कशात भिजवल्या होत्या मेथ्या? दुधात?
मेथ्या ना आधी कढईत भाजून घेतल्या. हा,
हा, कसं केलं त्या मेथ्यांना?
हे बघ, मेथ्यांचं मी पूर्ण सांगते. हा, आधी कोरड्या मेथ्या भाजून घेतल्या चांगल्या, त्यानंतर त्या मिक्सरला मिक्सरला दळून घेतल्या, त्यानंतर गरम दुधामध्ये ती पावडर भिजत टाकली.
हा हा हम्म हम्म.
ही म्हणजे ते मुखाचा थेर राहतो का?
हे बघा इकडे दोन्हीकडून दोघी बहिणी बसल्या माझ्या लाडू वाळायला. ह्या पेशंट आल्या ना
दळायला गाळायला म्हटली का? वळ
वाळायला, आमच्या इकडे वाळायला म्हणता, वळायला,
हा, वळायला, वळ वळायला, वळणे नॉट वाळणे.
बांधायला, लाडू बांधायला.
हो,
आता जे माझे व्ह्युअर्स आहेत तुम्हीच सांगा काय म्हणता, लाडू वाळायला का लाडू बांधायला? लाडू बांधायला विघ्न येते. आता डिंक दळायचा होता आणि लाईट गेली. सीमाताई लाईट कधी येणार आहे आता?
<laughs> नो आयडिया ॲट ऑल.
म्हणजे आता तेवढे तास लांबले का लाडू? आता ते दादा मला विचारताय लाडू झाले का बाई, झाले का बाई, लाडू झाले का बाई? मा घाम आल्यामुळे माझी छोटीशी टिकली पडून गेली. आईच्या इथं आल्यानंतर मात्र मी कंपल्सरी टिकली लावते आणि कुंकू असंच लावायला आवडतं मला छान असं. तर दादांचं सारखं चाललंय, वडिलांचं, बाई लाडू बांधून घ्या, बाई लाडू बांधून घ्या. आणि इकडून तिकडून आम्ही बहिणी बहिणी म्हटलं चला आता सीमाताईंनी ते तळलं वगैरे. आरू त्यांना दिसू दे बेटा, ही आपली आरूला सगळे ओळखता.
खायला
हॅलो.
हां, त्या दोघी बसल्या लाडू करायला, परंतु आता डिंक तळायचा बाकी आहे आणि गावाकडे असंच असतं, कधी लाईट जाते. आता आम्ही सगळं म्हटलं चला सगळ्या मिळून आठ दहा एक किलोचे लाडू बांधायचे, ते गमीलभर आहे सगळं. आणि लाईट गेली, त्याच्यामुळे आता लाईट आल्यानंतर डिंक तळला जाईल आणि मग ते लाडू बांधले जातील.
गरम पण किती होतंय.
हो, जिमला जा आणि हॅपी राहा हा बेटा.
काय.
मिस you मेरा बच्चा, लव you मेरा बच्चा. पाच किलो खारी, पाच किलो खोबरं, काजू बदाम किती होते?
हम्म. एक एक किलो काजू, एक किलो बदाम, अर्धा किलो मेथी आणि अं, जवळजवळ दीड किलो तूप, दीड किंवा पावणे दोन किलो.
हां हां
पावणे दोन, दोन किलो, दोन किलो तूप आहे.
दोन दोन किलो झालंच असेल बहुतेक तूप.
दोन किलो तूप.
हा, गुळ दीड किलो.
गुळाचं प्रमाण सांगितलं का?
दीडला थोडा कमी टाकला, कारण अं, खारीक गोड असती ना, ते कसं जरा फिक्के पाहिजे म्हणून मग.
अच्छा. हम्म. बापरे, म्हणजे हे मटेरियल बरंच किलो झालं आता, म्हणून एवढ्या तिघी तिघी जळून तो गुळ गुळ पाक केलाय, तो असा मिक्स करताय.
बरंच झालंय. हा. हो, मग तो लगेच मिक्स नाही केला तर मग अं, गठोळ्या बनून जातो ना त्याच्या.
हा का? लाईट आलीच नाही का?
नाही ना आली.
बापरे, एवढा गरमी.
आणि हा अर्धा किलो डिंक.
अर्धा किलो डिंक.
हम्म.
हम्म. तर इथे चाललंय गूळ मिक्स करायचं काम. मी असं केलंय बऱ्याचदा की बुवा समजा वळायला नाही लागले, मग थोडं तूप हे करून टाकायचं, असं असतं बरं आहे. साईज छोटी छोटी.
हे बघा, इथं तीन मावश्या, दोन माम्या,
माझा
गोलशेप नाही
या तिघी जणी, या पाची जणी लाडू बांधायचं काम चाललंय यांचं.
माझ्याजवळ ठेव. तुला कोणता आहे? हा दाखव, छान आहे का?
अरे, हे मिक्स करा ना आता.
करा करा आता एकीने कोणतरी.
इथे खाली तुम्ही लाडू बघू शकता.
काय नाही, एवढं काही ड्राय होणार नाही, फॅन तर लागेल बाई.
फॅन लाव, मावशीला गरम होतं.
लोक किती करता.
अशी पटपट बांधता येते.
मावशीला खूप गरम होऊ राहिलं.
फॅनने ते पटकन गार होईल, परत तूप वाता.
या लाडू परत बिरत लावली जाईल बाई, मला बसायचं असेल.
ऐक, मावशीकडे फॅन करून लावतो ते
हा
हा,
पण खाली लावू बाळा.
तर माझ्यावर असं
तेवढाच लाव. हा.
आता मी लावणार.
अर्धे अर्ध जे मिक्सचर होतं लाडूंचं, तर अर्धे लाडू बनवण्यात आलेले. आरोही दाखव ग बेटा. तर आता चौघी जणी बनवत आहोत म्हणून वेगवेगळ्या, पाच जणी बनवत आहोत म्हणून वेगवेगळ्या साईजचे बनता.
पाच.
इकडे शाल
छान असे लाडू बनलेले आहेत.
नाही नाही, पेशंट आहे ना, कळतं.
पेशंट आहे ना, म्हणशील पेशंट.
बस बेटा. इथे मी उकडलेल्या शेंगा खात आहे. आणि आता या लहान माझे लहाने मामा आणि मामी आल्या होत्या माझ्या, त्यांचं मी काय शूट घेतलं नाही. जसं मी म्हटलं सगळे कम्फर्टेबल असतात नसतात, डायरेक्ट कोणाला नाही का डायरेक्ट शूटमध्ये घ्यायचं. तर आत्ताच गेले ते आणि मी इथे उकडलेल्या शेंगा खाते. करतोय
मी माझ्यासाठी भेळ बनवतोय.
काय काय टाकलं त्यात? काय टाकलं अजून?
कांदा, फक्त कांदा.
कांदा टमॅटो दिसतोय आम्हाला. टमॅटो नाही टाकला का?
काकडी पण.
का रे वीर, टमॅटो नाही टाकला?
टाकला टाकला.
काकडी अजून काय टाकणार आहे?
मग अजून अजून काय टाकणार आहे तू?
काही नाही.
हा, झाली का मग?
आणि वीरने इथे त्याच्यासाठी भेळ तयार केली बघा, मस्तपैकी त्याने कांदा वगैरे चॉप केला आणि आता तो एकटा एवढी भेळ खाणार आहे. हो ना वीर? तो बोलला मी कुणालाच देणार नाहीये, हे घे संपव. हा बेटा. छोट्या भाऊजाईच्या घरून म्हशीचं आहे की गाईचं आहे?
गायचं.
गाईचं आहे का? दूध आलेलं आहे. माहेरचे जवळ असले की कसा फायदा असतो. शेंगा आल्या, काय काय इथे भरलेल्या वांग्याची भाजी करायचं काम चालू आहे. डिनरला आमच्या वांग्याच्या भाजीचा बेत आहे, कारण की हे ना असे काटाळे गावठी वांगे जे की खायला खूप टेस्टी लागतात. हा जो मसाला आहे याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे?
अरे बाजू ना डुगू.
मीठ, मिरची, जिरे.
मीठ, मिरची, जिरे आणि शेंगदाण्यांचं.
हिंग. हा, नाही, नंतर टाकणार.
कोथिंबीर नाही टाकली चिरून? हो का?
हा, लसूण, हिरव्या मिरच्या, हावरी.
लसूण तर फार टेस्टी लागेल ही भाजी. हा, हिरव्या मिरच्या, हावरी, मीठ, मिरची, जिरे ते आणि शेंगदाण्याचं कूट आणि मीठ असं ते वाटण भरलं जात आहे आणि भाजीमध्ये कोथिंबीर टाकली जाईल. आणि हा बघा माझा क्यूट क्यूट डुग्गू. हो ना डुग्गू? <laughs> हा, आम्ही सेम सेम आहे बघा, फुई भाषांनी आम्ही सेम सेम. त्याने माझे मॅचिंग कपडे घातले. हो ना डुग्गू?
आवडती भाजी.
धर, दूधच नाही, अर्धा अर्धा
काय ग बेटा? <laughs> हा, इथे मस्तपैकी डांगराची भाजी करण्यात आली आहे, जी की मला खूप आवडते. वांग्याची भाजी झाली?
झाली आहे, पण अजून उघडली नाही.
कुठे? कुकर बंद आहे का?
हो.
पण कुकर मस्त आहे का हा? किती लिटरचा आहे?
पाच.
हा, छान आहे, मस्त.
भरपूर दिवसाची झाले आणि ते.
आणि हे कसे ब्लॅक कोटिंग असलं की मग कसे खराब.
हो.
खालची हे तुटली का?
हा.
नाही ग, असं रिस्की आहे ना मग. हे बघा, इथे मस्तपैकी भरलेल्या वांग्याची भाजी बनवून तयार आहे आणि खूप असा मस्त खरपूस वास येतो. बरं झालं जास्त घट्ट नाही केली, अशी छान वाटते पातळ. हा, मस्त आहे, मस्त आहे, छान. तू कितवीला आहे बेटा आता? गरम झालं का तुला? घाम आलाय बाय ग लेकरू. तो फॅन लाव ना मग, ते बघ तुला लागेल हवा मस्त त्याची. आणि इथे मुलं छान असे अभ्यास करताय. रोज अभ्यास करताना डुग्गू शंतू, तुझी तर ड्रॉइंग चालली आहे छान छान, मस्त, व्हेरी गुड. अगं अरे वा, हँड रायटिंग तर खूप छान आहे रे बेटा तुझी, मस्त मस्त. सेव्हनच्या मानाने किती छान माझ्या भाचा लिहितोय बघा, मस्त हँड रायटिंग आहे हा बेटा, गुड जॉब. माझं तर खूप गंदी हँड रायटिंग होती रे. डुगू, तू अभ्यास करायचा तर तू ड्रॉइंग करतोय बेटा.
अगं नाही, त्यांची ड्रॉइंग आहे स्कूलची ती.
नाही पण त्याचं होमवर्क बाकी आहे ना. तो मळ्यातला मका तुम्ही विकता का जनावरांना?
नाही, जनावर.
हा का?
हा.
किती बिघे टोटल जमीन आहे आता?
एवढं नाही मला सांगता येणार.
नाही ना? लग्न झालेलं आहे ना तुझं?
हा.
तुमचं म्हणू का तुझं म्हणू? <laughs> मग मिसेस पण इथेच आहे का मळ्यामध्ये?
हा.
हा विष्णू भाऊ आहे, आम आमच्यासाठी आमच्या भावासारखाच आहे आणि तो सगळे शेतातले कामं सांभाळून घेतो. मिलिंद सागर माझे दोन्ही दोन दोघं तुझ्याबद्दल खूप सांगता हा भाऊ, की विष्णू सगळं सांभाळून घेतो, त्याच्यामुळे त्या दोघांना आराम असतो. काय घेऊन आली बाई? हा, किती पातळ मस्त बाजरीची भाकरी, नाही तर भाकरी होय, किती छान एकदम पातळ अशा बाजरीच्या भाकरी इथे करण्यात येत आहे. भरलेल्या वांग्याच्या भाजीबरोबर एकदम छान लागणार आहे गरम गरम भाकरी आणि भाजी. हे दोन टीप पाण्याचे भरलेले आहे. अंडा इथे पाण्याचा भरलाय. त्यानंतर इथे हे खालचं टीप आणि हा स्टीलचा डब्बा पाण्याचा भरलाय. त्यानंतर हा अंडा पाण्याचा भरलाय, जो की मी आत्ता त्याच्यावरची कळशी काढली ती रिकामी झाली. त्यानंतर हे दोन्ही तिन्ही हंडे पाण्याचे भरले. हे टीप भरलेलं आहे. ते बघा असे बादल्या, ड्रम वगैरे, इथे ह्या व्हाईट कलरच्या बादल्या, हे ड्रम, ही ब्लॅक कलरची बादली, हे सगळं. अरे हे हे याच्या खाली एक डब्बा आहे, तो भरलेला आहे. हे सिंकच्या खाली पातेलं आहे मोठं पाण्याचं, ते भरलेलं आहे.
तीन दिवस पाणी येत नाही, कधी चौथ्या दिवशी पाणी येतं, कधी पाचव्या दिवशी पाणी येतं. आणि त्याचेच हे परिणाम आहे की एवढे सगळे भांडे. बरं हे वरती आहे, खालच्या घरामध्ये मोठ्या मोठ्या टाक्या, खालच्या बाथरूममध्ये मोठे मोठे ड्रम. पाच दिवसातून येतं, मग खूप पाणी भरून ठेवायला लागतं. आणि हो, गावाकडच्या घरांमध्ये कसं मागे डब्बे बरण्या असे ठेवलेले असतात, तशाच ठेवलेल्या आहे. तर छान दिसतं आता नाही का. पोरींना वाटतं, पोरी म्हणजे माझ्या भावजाया, की काय वास म्हणजे साधं सिंपल, पण काय नाही, छान आहे. भरपूर असे भांडे हे बघा वरपर्यंत डब्बे वगैरे, आणि घासायला त्रास होतो म्हणून बरेचसे ठेवून देखील आहे, ठेवून देखील दिलेले आहे.
घासायला निघत राहतच.
आणि इथे हे आहे माझं जेवणाचं ताट, भरलेल्या वांग्याची छान अशी टेस्टी भाजी, डांगरची भाजी, आणि हे बघा हे बिग साईजचं गुलाबजाम आणि बाजरीची भाकरी. आणि हे ताट बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही मला कमेंट करून नक्की कळवा. या जेवायला.